तर नमस्कार मित्रांनो, आपली खिलरी आणि हरण्या हित आहेत आणि आता टाईम झाला आहे सव्वा तीन वाजलेत. आज आपण काल आणलेलं नवीन आऊत वापरायला काढलंय. चला मी आता अगोदर हिऱ्याची आणि खिलरीची जागा बदलून घेतो. त्यांना इथं चारायला बांधलं होतं, सगळं वायरमध्ये गुतुडा केलाय हिरेने. हिरे ह्या गायची जागा बदलली खिलरीची आणि हिऱ्याला त्याच्या जागेवरच बांधलं, कारण की त्यांनी त्याचं दाव सगळं इथं वायरमध्ये गुंतवलं होतं आणि मायलेकरांनी मिळून सगळं वायर तोडलं इथलं, परत जुटून ठेवावं लागेल, बसावं लागेल परत हे कसं काय ते. इकडं आपली टिफन सोडली. आपण ह्या शेतात काल आऊत आणलं होतं, काल मी व्हिडिओ बनवला होता. तर त्या शेतात आपण राजमा पेरला. राजमा म्हणजे काय, त्याला इंग्लिशमध्ये फ्रेंच बीन असं नाव आहे आणि मराठीत हे बघा, हे माझ्या हातावर जे बी आहे ना, तर ह्याला म्हणतात राजमा. तर हा पेरला मी सकाळून व्हिडिओज बनवला नव्हता आज. हा पेरला डुब्याचा, ह्याचं जे मधलं होल आहे ना, तर ते बंद केलं होतं. म्हणजे हे साईडचे जे निळे पाईप आहेत ना, तर त्याच्यातून बी खाली पडलं होतं. मधला पाईप मी बंद करून ठेवला होता. तर ह्याच्यात आपण राजमा पेरला ह्या शेतात. इथं टिफन सोडली ना, कारण की बीज इथपर्यंत पुरलं, त्या सागाच्या झाडापासून ते इथपर्यंत आपण पेरले, माझ्या हातापर्यंत, म्हणजे टिफन उभा इथपर्यंत पेरले. तर त्यालाच आता मी आपल्या लाकड्या अवतानी घेणार आहे रासण्या. तर आणि बैलांना बांधलं होतं इथं चरायला, पेरून झालं ना, बैलांना इथं बांधायला चरायला बांधलं होतं. आता चरून बी झालं त्यांचं, आता त्यांना परत कामावर घेतो त्यांना. सरजाटे बैल हट. ह्या लाकड्या अवतासाठी मी छोटं दांड घेतले आणि तिकडं टिफनीसाठी मोठं घेतलं होतं, कारण की अंतर जास्त आहे ना. बरं बरं सरजा बास करा सर, मागे चिमणी हटे, हट पलीकडे हट ना बैल. चला आता श्रीगणेश करतो. चिमणे चल चिमणी, एकदा बघावं लागेल ना पायाला आहोत कसं. अरे लयच लांब झालं, लय लांब झालं, कमी करायला. ऐक ऐक, बैलाच्या पायाला चिटकून चालायला पाहिजे आहोत, अंतर जास्त पडलं. चल सरजे सरजे चल रे, मला एकदा बघू दे. हा व्यवस्थित आता चिमणी. मी आपल्याला गणपती बाप्पा सांगितले होते, ज्या मित्राजवळ सांगितले ना, तर त्यांनी तर ऑलरेडी आणलेत पण, म्हणजे आपल्या वस्तीवर आणायचे होते, तर त्यावेळेस त्याला सांगणार होतो, पण त्यांनी जर लवकरच आणला. मी फोन करायला उशीर केला, मी तीन वाजता फोन केला ना, तर त्यावेळेस त्यांनी तर आणलेलेत. पण बघू, मी परत तो जाणार आहे बाहेर, तर त्याला परत येताना सांगितलं मी आणायला. तसं तर आपल्या वस्तीवर बसवतातच गणपती, पण तरी पण आपल्या घरी एक छोटा असावा. हे आऊत दिसतंय जास्त मोठं, ह्याची पास छोटी.
आता झालं, बैल बघा आवाज ऐकले कसे मनाने थांबतात. आता झालं, हे शेवटचं मुरडा नाही, जस्ट जायचं आणि रिटर्न यायचं. म्हटलं ना बोलायला लागलं की लगेच थांबते ते, त्यांना कळूनच जाते बोलायचं म्हणजे थांबायचे. तर आता शेवटचं रिटर्न गेलं ना मग टिफनीपर्यंत अवथाणून होत आहे, म्हणजे रासने घेऊन होतात. मग बघू पुढे ज्यावेळेस आपण दुसरं काही पेरू ना मग त्यावेळेस बाकीच्या अवथाणाचं. तसं तर आवतो अगोदर हाणल्याचे पण रासने हाणायचे होते. चल सर्च ऐक थांब रे. ओल्या मातीने ना बैल बेजार होतात चालायला. आणि मी पण सकाळी पण पेरताना चाललोय आणि आता आवता मागं बी चालतोय. ओल्या मातीत माणूस पण बेजार होतो चालायला. मी आवत सोडलं, नंतर दोन पाट्या काढले, आवत सोडलं, आपल्या घरी मेंढा हरण्या आणि छोट्या पिल्लीला गवत खायला टाकलं. त्याच्यानंतर बैलाला घेऊन आलो चारायला. तोपर्यंत बैल हौदावशी बांधले होते. आता बैलाला चारतो. काम केलेलं आहे, आता काय पाऊण तासात तर जगून निघतात. बैल मस्त चरले राव. आता सहा वाजलेत, झालाच पाऊण तास. आता पाणी पिले ना टच होतील आणखीन पंधरा वीस मिनटं, साडेसहापर्यंत चारतो मी बैलांना. मग पाणी पिले ना टच होते. परत घरी गेल्यावर मुरघास टाकायचा नाही आणला, मुर्द मुरघास एक एक कॅरेट बैलांना टाकायचा. चला बाबा, आता पावणे सात वाजलेत, दीड तास झालं बैल चारतोय मी. आता घरीच जायचं. आता बैल असे गेले ना चरत कडेला गेले ना मग घरीच जायचं. मग डायरेक्ट हौदावर, हौदावर पाणी पितील, मग घरी बांधायचं. आणि परत संध्याकाळी धारा वगैरे झाल्या आठ वाजता मुरघास टाकायचं त्यांना खायला. ए यार ही काय आले हौदात? थांब थांब सरज्या, पलीकडे पी. ए चिमण्या इकडे ना, येडाच आहे का रे तू? इथं पाणी प्यायला जागा नाही. सर्जन सापडली हो जागा. ए चिमणे पी पाणी, चल इथं पाणी पी. मग तू प्यायलेलं प्यायचं असेल तर पी. चल चिमणे, नको का, जा तिकडे बस. सर्जा भरपूर पाणी पितोय. ए चिमण्या पी ना पाणी चिमण्या. मग सोडलं प्यायला होता, आत्ता काय प्यायना. जा दे सर्जा तर प्यायला.
आता खिल्लरी शेवटची पाणी पाहायची राहिली होती. खिल्लरी आणि हिऱ्या. हिऱ्या पुढे तर बकेट ठेवलेलीच आहे पाण्याने, पण ते प्याला का नाही काय माहीत, बघावं लागेल बकेटमध्ये. हौद मी एक दोन दिवसात स्वच्छ करून घेतो बरं का. आता हे शेत बी पेरले, त्याच्यात पाणी गेलं तरी काय अडचण नाही. मी हौद स्वच्छ करून घेतो, म्हणजे काय होईल, हे शेवाळ जरा कमी होईल. काल नव्हतं शेवाळ, आजच एवढं वर आलंय, तर एक दोन दिवसात हौद स्वच्छ करावंच लागेल. आपल्या हिऱ्यासाठी नवीन पाणी ठेवलं इथं, कारण की जुनं पाणी पण होतं त्याच्या सकाळी, पण एकदा पाणी बदललंय. काल ठेवलेलं पाणी पण होतं त्याच्याकडं. ए चल बास, चल इकडे हिऱ्या चल. मोरकी घातल्यापासून सोपा जातोय वडायला. ए बास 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 बास, चल तू सकाळचं खुराक इथंच आहे, थांब थांब ना हिऱ्या थांब. इथं त्याचं सकाळचं खुर. ए इकडे चल चल लवकर इकडे ये, पुढे पुढे पुढे. खात तर किती काहीच नाही, पण नाटकं कशी करते. ये बस खा. त्याला मी सकाळी खुराक आणतो ना, तर तेच दोन टाइम असतो, कारण ते खुराक जास्त खातच नाही. ए इकडे खा चल. त्याचं मनच नाही, त्याला रोज पळविलं पाहिजे थोडं, मग पळविलं त्याला भूक लागेल. पाणी चट पेल नाही तर दिवसा पेलं पण असं बकेट ठेवली तिकडे. चल खा हिर्या, खा नाही येणार चळ्या. इकडे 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 खा. हातात पाठी धरल्यावर खात राव, अशा हातात वर पाठी धरली ना खात, खाली ठेवलं नाही खात. हे आपलं दूध ठेवतो इथं थंड व्हायला, म्हणजे काय होतं जरा फॅन चालू करतो होते, म्हणजे दूध जरा थंड होतं. आणखीन दूध येणार आहे, धारकाड चालू. इकडे आपले छोटे बाप्पा म्हणजे आपल्या वस्तीवर पण ठेवतात, पण मी आणले छोटेसे आपल्या घरी, तर जास्त काय मी काय सजावट वगैरे करत नाही. ह्यांचं डायरेक्ट म्हणजे त्यांनी आत्ताच आणले ते, एक वीस मिनटं झालं त्यांनी बाप्पाला आणून ठेवलेलं. तर मी ह्यांना आपल्या मंदिर, आईचं मंदिर आहे ना, तर मंदिरातच देवापाशी ठेवतो, म्हणजे जास्त काय डेकोरेशन करायची गरजच पडत नाही. आणि मी एकटा काय करू पण शकत नाही, त्याच्यामुळं आपल्या मंदिरात ठेवायचे आणि आपल्या वस्तीवरच्या गणपतीकडे जायचं सकाळ संध्याकाळ आरतीला. आणि मी तर दिवसभर कामातच होतो, आत्ता घरी आलोय, म्हणजे आपल्या हिरे वगैरे पाणी पाजून आत्ता माझे सगळे कामं उरकलेत.